दख्खनचा राजा ज्योतिबा देवाच्या पहिल्या खेट्याला सुरुवात झाली आहे. भाविकांसाठी आता भाविकांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. कोल्हापूरच्या भाविकांनी मात्र पहाटे डोंगर गाठलाय. आज पहिल्या खेट्याच्या निमित्तानं कोल्हापुरातील अनेक भाविकांनी पंचगंगा नदीकाठी स्नान करून डोंगराकडे येण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे गुलालामध्ये माखलेलं हे ज्योतिबा देवाचं मंदिर सध्या भाविकांनी गजबजून गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं म्हणत यावेळी मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. गुलाबी रंगात माखलेलं सध्या ज्योतिबाचं हे मंदिर ज्योतिबाच्या नावानं चांग भलं या जयघोषानं दुमदुमून गेल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर ज्योतिबाच्या पहिल्या खेट्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. पहाटेपासूनच भाविकांनी ज्योतिबा मंदिरात गर्दी केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर असंख्य भाविक दूरवरून महाराष्ट्रभरातून या ठिकाणी या जत्रेसाठी येत असतात आणि यातच आता ज्योतिबाच्या पहिल्या खेट्याला सुरुवात झाल्यानं भाविक मोठ्या संख्येनं इथं दाखल झालेत.